स्वतंत्र भारताचे पहिले केंद्रीय कृषी मंत्री आणि श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांचा एकशे तेविसावा जयंती उत्सव आणि दैनंदिनी व शिवसंस्था त्रैमासिकाचा प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात सोमवारी शिवाजीनगर परिसरातील स्मृती केंद्र येथे संपन्न झाला. यावेळी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर व्ही एम भाले यांचेसह मान्यवरांनी भाऊसाहेबांच्या पूर्णकृती प्रतिमेस अभिवादन करून त्यांना आदरांजली अर्पण केली. संस्थेचे अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर व्ही एम भाले उपस्थित होते. तसेच आभासी पद्धतीने तंत्रशिक्षण परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर अनिल सहस्त्रबुद्धे, संस्थेचे उपाध्यक्ष नरेशचंद्र ठाकरे, डॉक्टर रामचंद्र शेळके, ॲडव्होकेट गजानन पुंडकर, कोषाध्यक्ष दिलीप इंगोले, कार्यकारिणी सदस्य हेमंत काळमेघ इत्यादीसह मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच संस्थेच्या दैनंदिनी दोन हजार बावीस व शिवसंस्था त्रैमासिकाचा डॉक्टर पंजाबराव देशमुख जयंती विशेषांकाचे प्रकाशन तसेच डॉक्टर पंजाबराव देशमुख अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन तसेच राजेंद्र गायगोले लिखित पापळची राधामाय या पुस्तकाचे प्रकाशन पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. शेती आणि मातीशी जुळलेल्या महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दृष्टिकोनातून समरसता निर्माण करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या भाऊसाहेबांनी शेती आणि शिक्षण या क्षेत्रात जे कार्य केले ते आजही समाजाला दिशा देणारे आहे, असे प्रतिपादन आभासी पद्धतीने कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले डॉक्टर अनिल सहस्त्रबुद्धे यांनी यावेळी केले. अभियांत्रिकीच्या विविध शाखा विकसित झालेल्या असताना आजही त्यांच्यापासून शेती दुर्लक्षित असल्याची त्यांनी खंत व्यक्त केली. भाऊसाहेबांचा आदर्श ठेवायचा असेल तर शेतकऱ्याचा सन्मान केला पाहिजे, असे मत कुलगुरू डॉक्टर व्ही एम भाले यांनी यावेळी व्यक्त केले.
विद्यार्थी शिक्षण घेत आहेत त्यांना भाऊसाहेबांचे योगदान हे जाणं फार आवश्यक आहे. त्यातून काहीतरी पाच दहा टक्के तरी समाजाची सेवा करण्याचा ध्यास ते विद्यार्थी घेतील अशी त्यामागची कल्पना आहे. आज खरं तर भाऊसाहेबांच्या नावाने आमचं विद्यापीठ कार्यरत आहेत. भारताचे पहिले कृषी मंत्री म्हणून त्यांना बहुमान मिळाला. महाराष्ट्राला, विदर्भाला नव्हे देशाला एक त्यांनी कृषीची दिशा त्यावेळी दिलेली आहे. आपल्याला माहीतच असेल, पहिले आंतरराष्ट्रीय कृषी प्रदर्शन भाऊसाहेबांनी दिलं त्यावेळेस घेतलेले. त्या काळामध्ये म्हणजे कम्युनिकेशनचा सर्व गॅप असताना सुद्धा फार मोठं असं तसं प्रदर्शन कदाचित कुठे सुद्धा होणार नाहीत, हे भाऊसाहेबांचं योगदान होतं. कृषीमध्ये भाऊसाहेबांचं योगदान फार मोठं आहे, आपण सर्व परिचित आहोत. परंतु माझ्या ज्या कल्पनेतून भाऊसाहेबांनी जे योगदान दिलं, आपला संसार, याला तिलांजली देऊ.
यावेळी संस्थेचे आजीवन सभासद, अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.